हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन चॅनलवरती एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर किती छान मस्त झोपलाय, तर त्याला इथं छान वाटायले. तर आत्ता अजून किती वेळ झोपतोय माहीत नाही. तर म्हटलं चला तो झोपलेला आहे तोपर्यंत थोडा वेळ बसावं आणि परत स्वयंपाकाला जायचं आहे, स्वयंपाक बनवायला. आता सगळे अंथरूण वगैरे काढले कारण की उशीर झाला होता आणि सगळे उठून गेलते, तर रुद्रांश झोपलेला होता, त्याच्यासाठी म्हटलं आत्ता रुद्रांश उठला आणि आत्ता सगळं आवरले. आता तो ब्रश करतोय. ब्रश करणार आहे तू? तर तो घरी जास्त रेग्युलर ब्रश करत नव्हता, पण जेव्हापासून आम्ही इकडे आलो ना तेव्हापासून तो त्याच्या मनाने बस बस ब्रश वगैरे करतो आणि रडणं पण कमी झाले, कारण की तिथं होता तो जास्त रडत होता, लावून ठेव, झाकण लावून ठेव. आणि इथं आला तर त्याला छोटाले मुलं वगैरे खेळायला आहेत, त्याच्यासाठी तो अजिबात नाही रडत आहे, कारण की तिथं तर त्याला मुलं वगैरे खेळायला नव्हते सोबत. तर आता त्याचा ब्रश झाला की त्याला चहा बिस्किट द्यायचे आणि नंतर स्वयंपाक बनवायला मदत करायची. तिकडे जाऊ नको दरवाजाकडे. तर बघूया जेव्हा मला टाईम भेटेल ना तेव्हा मी नक्की डेली ब्लॉग्स मिनी ब्लॉग्स करायला टाकण्याचा प्रयत्न करेल. तर चला अगोदर त्याचा ब्रश वगैरे करून घेते, त्याला चहा वगैरे देते आणि नंतर मग स्वयंपाक बनवायला जाते. इकडे बाळा.
बूट घेऊन गावात अगो अगो घेऊन यायचं.
मग अगोदर चहा चहा घ्यायचा अगोदर, नंतर शूज घालून खेळायला जायचं. मग तू त्या दादासोबत जाणार आहे ना, अर्णवसोबत आणि दादासोबत? हम्म खेळायला नाही, अगोदर चहा घे, आंघोळ कर आणि नंतर खेळायला जाऊ. चल पटकन रुद्रांश. चहा बिस्किट द्यायचे आणि नंतर लगेच आंघोळ घालायचे. शूज नको घालू, जवळ जायचं ना आपल्याला, शूज घालायची नाही गरज. ये इथं. काय आम्ही चाललो आता घरी, म्हणजे जे घर आहे ते बघू शकता. हे आहे, हे लग्नासाठी हॉल वगैरे बुक केलेला आहे, म्हणजे एक महिन्यासाठी केलेला आहे. तर आत्ता इथं आंघोळ्या वगैरे झाल्यात आणि इथं मेन म्हणजे स्वयंपाक चालू आहे. तर त्याच्यासाठी सवासणीचा स्वयंपाक चालू आहे, तर त्याच्यासाठी मॅगी वगैरे खायची रुद्रांशला, त्याच्यासाठी चालू होतं आम्ही घरी. मी चालले कपडे धुण्यासाठी. हा किती मस्त चालतोय, त्याला मॅगी खायची आहे, तर इथूनच मॅगी पाऊच घेतलाय. घरी पण आहे, पण म्हटलं नसेल तर परत कोण कोण येणार सारखं सारखं, त्याच्यामुळे म्हटलं हळूच बाळा कुत्रं येईल थांब. इथून अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर घर आहे, पण मध्ये कुत्रे वगैरे असतात, त्याच्यामुळे भीती वाटते जरा. तर आत्ता रुद्रांशला जेवण घालणार आहे मॅगी वगैरे, आणि मग परत आम्ही नंतर इकडे येणार आहोत, कारण की पोळ्या वगैरे करायच्या आहे. चल बाळा पटपट. कुठे जायचं मॅगी घेऊन?
काकाच्या अंगुळी
काकाच्या घरी मॅगी घेऊन कपडे धुवायला घेऊन जायचे आणि मॅगी खायची आहे. कुत्रा आलाय तर तो म्हटलं मम्मी मला उचलून घे.
कुत्र
हे इथं कुत्रा बसलंय, कुत्रा.
कुत्र कुत्र
तर मला जास्त व्हिडिओ एडिटिंगला नाही टाईम भेटत आहे.
बघू दे, थांबे ना, बघू दे,
जेव्हा टाईम भेटला तेव्हा एडिटिंग करते आणि जेव्हा टाईम भेटला तेव्हा व्हिडिओ पण काढते.
थांबे जरा, बघू दे.
इथं बघ कुत्र्याचं पिल्लू आहे, छोटं पिल्लू. तर आता अगोदर ह्याला मॅगी खाऊ घालायची आणि नंतर कपडे धुवायचे आणि लगेच स्वतः लहान मुलांसाठी रुद्रांशने मॅगी बनवते रुद्रांश.
फुटकुरी
तर लहान मुलं जास्त आहेत त्याच्यामुळे मी तीन पाऊच मॅगी बनवली आणि आम्हाला आत्ताच नाही जेवण करायचं.
अगोदर मुताला पाहिजे म्हणा, मुताला पाहिजे की
हां, तर आता मसाला थांब की अगोदर शिजू दे की. तर लहान मुलांसाठी साधीच मॅगी बनवणं चालू आहे. तर रुद्रांश किचन वाट्यावर बसून हा हो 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 मॅगी कोण बनवते मॅगी?
चालू आहे मॅगी, अजून चालू आहे मॅगी बनवते मॅगी मी मीठ
रुद्रांश मॅगी बनवते. टाकूया. रुद्रांश चहा बनवतो, मॅगी बनवतो.
मला एक मसाला
हम्म तू टाकणार आहे तुझ्या हाताने?
मी खातो मसाला
थांब, खायचा नसतो मसाला. थांब, खायचा नसतो, टाकायचा टाकायचा.
खायचं वाटते खायचा.
थांब, असं पकड, असं पकड हाताने, असं, हां असं पकड. अरे हात असं धर, दोन बोटाने असं धरायचं, असं असं टाक की असं.
थांबे मला मॅगी थांबे जरा ते खावे
मनाने मॅगी बनवतो, मनाने मॅगी मसाला खायचा आहे का?
मॅगी खायचे म्हणा.
मसाला खायचा आहे मॅगी?
ते मसाला पाहिजे, मोठं मसाला, मोठं मोठं मसाला.
लय फुगले रे बाळा हे मोठा मसाला. थांब आपण कट करू पाऊच.
कात्री घे,
त्याला खूप भूक लागली आहे आता. आणि थांब,
घे कात्री कापड
थांब एक मिनटं.
मला मसाला खायचे
मसाला नसतो खायचा.
खायचं म्हणा.
आकार कसा लागतोय?
गुड एक नंबर
<laughs> एकच नंबर आहे. वाव, पाहिजे का अजून?
अजून पाहिजे.
अरे नुसता मसाला खायचा नसतो. मग मॅगीत काय टाकायचं मसाला खायचं म्हणलं? थांब, शिजत आली आहे आता आपण ह्याच्यात. थांब, अजून दोन पाऊच राहिले टाकायचे. थांब,
म्हणाले तुला
तुला एक मला एक.
एक म्हणाले
थांब रे बाळा दोन मिनटं.
मॅगी
हम्म आता आम्हाला पटकन मॅगी खायची आणि जायचे पोळ्या बनवायला.
तुला
पोळ्या बनवायला जायचे ना?
ते खायचे म्हणा.
थांब थांब, मसाला नसते खात बाळा. <laughs> त्याला मॅगीचा मसाला खूप आवडतो.
थांब, अजून दोन, अजून अरे बापरे, अजून तीन राहिले की पाऊच राहिले टाकायचे मसाल्याचे.
तीन पावडर मसाला टाकत
अगोदर मी अर्धे शिजताना आणि पूर्ण शिजत आल्याच्या नंतर अर्धा मसाला टाकते.
तिथं तू मोबाईल
थांब ठेवते मोबाईल तिथं ठेवून काढायचं होय. बार अजून खायचं मसाला,
अजून मसाला खायचे.
नुसता मसाला खायचा नसतो, एकच नंबर आहे.
एक नंबर आहे.
थांब एक मिनिट, हा नाही ना, थांब, नुसता मसाला खायचा नसतो बाळा.
एक नाही ना.
आमचे
अरे दोन दादा
अरे अजून दोन राहिले, थांब,
अजून पाच आहे.
पाच नाही आता दोनच राहिले, थांब. बस झाला आता, नको मसाला खाऊ, परत तुला मॅगी खायची.
एक म्हणा,
एक तुला एक मला,
एक तुला, एक मला.
एक तुला एक मला. आता श्रद्धा पण येणार आहे. श्रद्धाला कॉल केलता मॅगी खायला, कारण की तिला जमतं, आम्हाला सवासणीच्या उसर नाही जमणार आहे खायला. तर त्याच्यासाठी म्हटलं जे लहान लहान मुलं आहेत, माझ्या आत्याचे दोन, श्रद्धाच्या मामाचे दोन, हा एक श्रद्धा आणि आत्याचे तीन आहेत, दोन मुली एक मुलगा आहे.
दे
आता बस झालं, आता काय कट करणार आहे तू? रुद्रांश एवढा मध्ये मध्ये करतो, स्वयंपाक बनवताना त्याला वाटतं सगळं मीच बनवायचं.
कापला.
बघू शकता मॅगी तयार झालेली आहे. ह्याच्यामध्ये थोडासा कलर वेगळा दिसतो, रिअल कलर वेगळा आहे आणि कढईत आहे तो वेगळा दिसतो. तर चला आता सगळ्यांना जेवायला वाढते मॅगी नाश्त्यासाठी. थांब मी सगळ्यांना देते ताटामध्ये. चमचे घे थांब.
मला जग
तुझा एक चमचा कुठे गेला?
बापूचा
एक बाबूचा एक दीदीचा.
एक दीदीचा.
साक्षी, आरोही, ए आरोही ये चल.
चमचा घे, चमचा घे.
अजून सगळ्यांना खायचंय, पटापटा खायची.
सगळ्यांना खायचे पटापटा पटा. नाही की आता तिखट खाते.
हम्म मसाला खाल्लाय आता बाबूने.
आता खाते मी.
हम्म घे, कोणाला काय घ्यायचं घ्या पटकन, ताट कोणतं घ्यायचं ते. ते आरोहीला बोलव.
काकू चमचा
चमच पाहिजे का? एक मिनिट, चमचे कुठे ठेवले सगळे?
एक ते तिथे नाही.
बाहेर आहेत ना? नाही त्याच्यामध्ये नाही. पटपट संपवायचं, खाली सांडायचं नाही बरं का. पाणी पाहिजे का? पाण्याची तिथं बॉटल भरलेली, ती बारकी बॉटल आण म्हणजे सगळ्यांनाच होईल. ते दोन आहेत, दोन तीन आहेत भरलेल्या.
थांबे, माझ्या हाताने खातो.
थांबे नको, मम्मीच्या हातानेच खा. पटपट संपवायचं. ए माझ्या जागी काही नाही करत, काही नाही करत, राहू दे.
मम्मीला कोणाला पाहिजे? त्या बारक्याला दे.
ग्लासाने घे, वरून प्या, नाहीतर मग बॉटलनीच वरून प्यास करा. आणि साक्षी का नाही आली? तिकडं आली ना. पाहिजे तुला प्यायचं पे. आता जेवण केलं की झोपायचं बरं का, तिथं जाऊन झोपणार आहे ना का खेळणार आहे? पळू नको तिकडं बाळा, इथं बस. बघ ही कशी खाती, ही आरू ही कशी खाती, शांत बसून एका जागेवरती. तसं एका जागेवर बसून शांत खायचं. सो आत्ता मॅगी वगैरे सगळं खाऊन झालेलं आहे आणि मी जास्त मोठाले ब्लॉग्स नाही काढत आहे, कारण की माझे एके दिवसामध्ये कंटिन्यू एक दोन दोन तीन पण होऊ शकतात. तर त्याच्यासाठी आत्ता मॅगी वगैरे झाली खाऊन आणि आत्ता जायचं आहे पोळ्या लाटायला. तर हा ब्लॉग्स मी इथंच एंड करत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून मी कधी पण व्हिडिओ अपलोड केला की सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल.